ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्नी पीडित पुरुष आश्रमात पिंपळ पौर्णिमा साजरी, अन्यायाविरोधात साकडे. वटसावित्रीच्या पूर्वसंध्येला करोडी येथील पत्नी पीडित पुरुष आश्रमात सामाजिक आणि न्यायिक जागृतीसाठी पिंपळ पौर्णिमा साजरी करण्यात आली. पुरुषांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात पिंपळ वृक्षाला साकडे घालून न्याय मिळवण्याची मागणी करण्यात आली.
कार्यक्रमात अध्यक्ष ॲडव्होकेट भारत फुलारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुरुष आयोग स्थापन करण्याची, खोट्या तक्रारीवर कठोर कारवाई करण्याची आणि पुरुषांसाठीही तक्रार निवारण केंद्र सुरू करण्याची मागणी झाली. एन सी आर बीच्या अहवालाचा दाखला देत पुरुषांच्या आत्महत्येच्या वाढत्या प्रमाणावर चिंता व्यक्त करण्यात आली. देव तरी आमचे ऐकेल या भावनेतून पिंपळासमोर साकडे घालत पुरुषांच्या व्यथांना आवाज देण्यात आला.
नमस्कार. आज आम्ही सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ते पिंपळ पौर्णिमा साजरी केली. त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्षे आपण बघतो आहे का महिला ह्या वटसावित्री पौर्णिमेचं व्रत ठेवता आणि वटवृक्षाला साकडे घालता आणि सांगता का हाच पती आम्हाला जन्मोजन्मी मिळावा, सात जन्म मिळावा, या पतीला दीर्घायुष्य मिळावा. तर आमच्या ज्या पत्नी पीडितांच्या बायका आहे ह्या जर उद्या जाऊन वट सावित्री पौर्णिमा करता तर ह्या जन्मामध्ये आम्हाला एवढा त्रास द्यायचा, मग वट सावित्री पौर्णिमेचं व्रत करायचं कशासाठी आणि कोणासाठी? आम्हाला हा त्रास द्यायचा आणि परत हा त्रास देण्यासाठी हा पती मागायचा का? आणि एवढा आमचा म्हणजे असह्य वेदना आम्हाला त्यांनी दिल्या आणि आमच्यासाठी परत उद्या जाऊन जर ते मागणी घालत असेल तर हे खोटारडेपणा आहे. म्हणून आम्ही उद्या यमराज बिजी राहतील, उद्या त्यांच्या मागं खूप मोठे म्हणजे सर्वत्र ठिकाणी जाऊन वट सावित्री पौर्णिमा करून या आमच्या बायका जाऊन साकडे घालतील, म्हणून उद्या बिजी राहतील. त्याच्यासाठी आजच आम्ही यमराजाला साकडे घालतो आहे की या खोटारड्या बायकांचं ऐकू नका, या उद्या तुम्हाला खोटं नाटं सांगून आम्हाला परत याच्यात गुरफटायचा प्रयत्न करतील, आम्हाला दीर्घ आयुष्य मागतील. अरे इथं आम्ही रोज मरतो, सकाळपासून संध्याकाळ झाले त्यानंतर आज जाता दिवस संध्याकाळ होईल कशी ते मोठ्या संकटातून आम्ही जातो. मग अशा भांडकुदळ बायकांसोबत सात जन्म तर काय सात सेकंदसुद्धा आम्ही राहू शकत नाही. म्हणून आम्ही दरवर्षी म्हणजे जवळजवळ दोन हजार सतरापासून वट सावित्री पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला पिंपळ पौर्णिमा साजरी करतो आणि पिंपळ पौर्णिमा साजरी करून एकशे आठ उलट्या फेऱ्या मारतो. आमच्यासाठी ज्या सोयीच्या फेऱ्या मारलेल्या असन सात त्याही निघून जावा, आणखी कुठं काही मारले असन त्याही निघून जा. आणि कायमस्वरूपी आम्ही अशा झंझटामध्ये गेला आणि अशा भांडकुदळ बायका मिळाल्यापेक्षा आम्हाला देवाने मुंजा जरी ठेवलं तरी चालन, असे आम्ही साकडे मुंजाला आणि यमराजाला घातलेले.